झाले तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी जय चोलेश्वर प्रसन्न हितांश हरिकेश पाटील, राजा ग्रुप, वाडेघर कल्याण या गाडीचा आठवा क्रमांक.
घरचा साज पळाला. जय जलेश्वर प्रसन्न हिमांश हरकेश पाटील आणि राजा ग्रुप वाडेकर कल्याणकरांचा नाशिक एक्सप्रेस. घरचा साज रायफल आणि मन्या. रायफल आणि मन्याची गाडी आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकासाठी पात्र केली राहुल ड्रायव्हरने.
या ठिकाणी सुंदर अशा मैदानातील 7 नंबरचा मान पटकवला. महाराज केसरी भव्य बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील 7 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी मसोबा प्रसन्न लोणी प्रवरा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मसोबा प्रसन्न लोणी आणि केदराई माता प्रसन्न ओझर नाशिक यांचा डावीला पळाला आदत किंग पुष्पा आणि उजवीला पळाला वसंत दौलत पगारे, नाशिककरांचा गुरु. गुरु आणि पुष्पा सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र केली अत्तर ड्रायव्हरने.
महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील 6 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी विशाल धानसिंग जारवाल वैजापूर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. विशाल धनसिंग जारवाल वैजापूर, वैजापूरकरांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला संदीप पैलवान धानोरे, धानोरेकरांचा सोन्या. वैजापूरकरांचा सुंदर आणि सोन्या सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र केली राहुल ड्रायव्हरने.
या ठिकाणी महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचे मान करले तर तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी मोहिल शेठ धुमाळ नासाय प्रसन्न सुसगाव या गाडीचा पाचवा क्रमांक.
सुंदर गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ भरत वरचे ओले यांचा सप्त हिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर, ज्ञानज्योती करिअर अकॅडमी फलटण आणि विठ्ठलनाना भोतकरांचा सर्जा. सर्जा आणि बकासूर आजच्या कर्जत जामखेड मैदानातील सहाव्या क्रमांक, पाचव्या क्रमांकाचे मानकरी. सुंदर अशी गाडी पळाली विठ्ठल ड्रायव्हर भूतकरां.
महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील 4 नंबरचा मान चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत शेठ फुलोरे आणि नितीराबा सेवाळे हडपसर या गाडीचा चौथा क्रमांक.
सुंदर गाडी पळाली. साहिल प्रतिष्ठान आणि हेमंत शेठ फुलोरे द्वारली, बंडानाना वाडे सातारा आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर, हडपसरकरांचा बावऱ्या. बावऱ्या आणि हरण्याची गाडी सुंदर अशी चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केली चिवळा ड्रायव्हर माळशिरसकर.
महाराज केसरी भव्य बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा तिसरा क्रमांक.
सुंदर गाडी पळाली. निसर्ग गार्डन कात्रज, सुभाष तात्या मांगडे आणि अध्यक्ष निसर्ग ग्रुप सुनील नाना मांगडे यांचा सुंदर पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी आरोही पंकज गाडगे शिरसवडी आणि विजय फौजी शिरसवडीकरांची रायफल. रायफल आणि सुंदरची गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी पात्र केली बारी ड्रायव्हर शिरसवडीकरांनी.
महाराष्ट्र केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी मयूर संभाजी धोंडे, धोंडेवाडी कर्जत या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. मयूर संभाजी धोंडे, धोंडेवाडी कर्जतकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. कुमारी स्वरा विजय मधले फलटण आणि वैभव अप्पासो काळेबाग माळशिरस यांचा सरदार पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला जीवन ड्रायव्हर निलाम दिनेश शेरगावन उरणबोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरूरकरांचा सुंदर. सुंदर आणि सरदार आजच्या मैदानामध्ये कर्जत जामखेड मैदानातील फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड.
आणि महाराष्ट्र केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. पहिल्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी स्वरा विजय मद्रे बंडगरकोरी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. स्वरा विजय मधले फलटण बनगोरी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. अक्षय शिवाजी मोरे गोडोली, रोहन भैया बर्गे खोरेगाव आणि राजू पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला राजनंदिनी नंदुशेठ सागरे गराडे, गोड्या पैलवान माऊलीकरांचा लाला. लाला आणि बलमा आजच्या मैदानातील कर्जत जामखेड पर्व तिसऱ्यातले प्रथम क्रमांकाचे मानकरी केले हिंद केसरी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी या मैदानाचे आयोजक आदरणीय रोहित दादा पवार मित्र परिवार यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.